आम्ही मतदान करणार आहेत, नाहीतर बहिष्कार टाकणार आहेत आम्ही.
लाईट आत्ता लावली, नगरपालिका इलेक्शन आहे, लाईट सुद्धा नसते इकडं.
हो. बर.
हां, नगरसेवक तर काय कोण आहे की न का आहे की.
हो. हम्म.
हा.
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी सतत तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडतंय, शहरात काय घडतंय, लोकांच्या अडचणी काय आहेत. आता आता न नगरपालिकेची आता निवडणूक लागलेली आहे आणि आपण आता वार्ड क्रमांक एक मध्ये आता इथं आलेलो आहोत आणि आपण काही महिलांच्या सहित प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आपल्यासोबत काही पुरुष आहेत. आपण आज एक वार्ड क्रमांक एक पासून वीस पासून आपण सर्वे करणार आहेत. आपण तिथे जाऊन लोकांच्या अडचणी काय आहेत ना नागरिकाच्या, त्यांच्या अडचणी, रोड आहे का नाही आहे का, लाईट येते का, म्हणजे अनेक अडचणी आहेत नागरिकाच्या, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहेत. तर आपल्यासोबत काय इथं, काय नाव तुमचं मामा?
नरसिंग होणार राठोड.
बर, आता तुमच्या इथं काय अडचण आहे इथं तुम्हाला?
नाली पुन्हा झालं तर रोड झालेला नाही, काय नाही, तसंच आहे, रोडच झालेला नाही अजून.
हा. बर. वार्ड बर.
करतोच म्हणतात प्रत्येक. हम्म.
वार्ड क्रमांक किती आहे?
ए, काय आपल्याला माहिती, एक एक आहे मग.
वार्ड क्रमांक एक आहे.
हम्म.
बर, तुमच्या नळाला पाणी वगैरे येते का?
पाणी आहे तर पाण्याचं काय नाही, पण रोड नाही बघा.
हा.
हम्म.
बर, दुसरी अजून काय तुमची अडचण आहे का?
हा.
समस्या आहे का?
काय लक्षात येत नाही बाबा.
बर.
दत्तू सोनटक्के.
हा, काय तुमची काय अडचण आहे आता नगरपालिकेत?
स्मशानभूमी नाही इथं,
हा.
स्मशानभूमी इथं नाही, ती स्मशानभूमीसाठी पाठपुरावा करावा.
बर, इथं तुम्हाला स्मशानभूमी नाही.
हं. हं.
हा, तुमच्या भूमी नाही.
नाही.
बर, तुमचं नाव काय म्हणलं?
दत्तू सोनटक्के,
बर, तुम्ही इथेच राहताय का?
दत्तनगरला.
बर, काय अजून काय अडचणी आहेत का तुमच्या?
स- सडकावर डांबरीकरण झालेलं नाही,
हा. बर.
लाईट आत्ता लावली, नगरपालिका इलेक्शन आहे, लाईट सुद्धा नसते इकडं.
हा. बर.
हां, नगरसेवक तर काय कोण आहे की न का आहे की.
हा. हम्म.
हा.
अं, आपल्यासोबत इथं काय अजून नागरिक आहे तिकडं, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं मामा?
दशरथ.
बर, आता तुमच्या इथं काय अडचण आहे तुम्हाला इथं?
रोड नाही, नाली नाही, काही नाही. तर
हं. बर, नळाला पाणी वगैरे येते का?
नळाला पाणी येते.
हं.
हां, रोड नाहीत, नाली नाहीत,
बर. हं. दुसरी काय अजून अडचण आहे का तुम्हाला? हं.
काय नाही.
बर.
शकुंतला नारायण फंड.
हं. तुमची काय समस्या आहे तुमची?
रोड पाहिजे बघा.
हं.
हा, रोड द्या. द- दुसरं काही म- म- नाल्या काढायला येत नाही ते.
हं.
हा, कचरा न्यायला गाडी लवकर येत नाही, आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस.
बर, कोणता एरिया आहे?
हा. कोण दत्तनगर एरिया आहे.
दत्तनगर एरिया.
हम्म, हम्म.
वार्ड क्रमांक किती आहे?
वार्ड नंबर किती आहे का संगीता? वार्ड नंबर एक.
एक आहे का?
हा, एक आहे.
बर, दुसरी काय अजून तुमची समस्या आहे?
दुसरं काय नाही बाबा, तेवढं रोड द्या म्हणजे बाद झालं. इथल्या इथं मिळायला येते रोडला.
हा.
हं, दुसरं काय आहे
मुतारी वगैरे ते साफ करतात का नाही?
नाही ते करीत.
करीत नाहीत.
नाही ते करीत. कळवा अजून बांधल्या तसं एकदा सुद्धा आली नाही.
बर.
हं, हं.
काय नाव तुमचं मावशी? अलीकडे या.
लक्ष्मी सरपाळे.
बर, काय तुमची काय समस्या आहे इथे तुमची?
काय नाही बाबा, एवढं रस्त्याचं आम्हाला कोड आहे, दुसरं काही नाही.
हा.
हो, नाल्या येते त्या, पाणी येते जाते, त्याला काय ती हे येतंय येतंय
नळाला पाणी येते का?
येतंय पाणी येतंय उभं
येतंय पाणी येतंय.
लाईट लाईट आहे का?
कशाला शिवी सगळं आहे.
हाय, लाईट बी आहे.
हा.
हो.
एरिया कोणचा आहे?
दत्तनगर.
बर, आता निवडणूक लागली, मग काय सांगसाल?
इथं रोड द्या म्हणून सांगणार काय?
आता काय सांगायचं, हीच रोडचं सण, दुसरं काय आम्हाला नको आहे.
बर.
हा, रोड पाहिजे.
रोड
काय नाव तुमचं?
हम्म, सुवर्णा परशुराम बोराडे.
बर, काय सांगचाल आता हे तुमच्या इथं न- रस्ता नाही, नाल्या नाहीत असं त्यांनी म्हणाल ते, काय सांगचाल?
हो, मग ती समस्या आहे आमची पण काय नाही, आम्हाला रस्त्याची अडचण आहे
आजारी ती पडल्यावर कुठून जावं?
हं.
आणि बाकी काय नाही, सगळी सोय, पाणी येते आणि नाले एक साफ करायला पाठवत जावं महिना दोन महिन्याला, तरच आम्ही मतदान करणार आहेत, नाहीतर बहिष्कार टाकणार आहेत आम्ही मतदानावर.
बर.
आम्ही पूर्ण गल्ली.
हा.
हम्म.
हे कोणता एरिया आहे?
दत्तनगर.
गल्ली कोणची आहे?
अं, गल्ली ही आमची दत्तनगरच म्हणे.
दत्तनगर.
हम्म.
बर,
हा, सगळं दत्त
हो, ती एकच.
वार्ड क्रमांक किती आहे? एक.
हम्म.
बर, दुसरी काय अजून समस्या आहे का तुमची?
नाही, काय काय काही नाही.
नाही नाही दुसरं काय नाही,
पाणी ती येते का नळाला?
हो, पाणी भरपूर येते, पाणी
सगळं येतंय.
लाईट आहे का?
लाईट आहे सगळे.
हा.
फक्त आम्हाला एवढाच प्रश्न आहे रस्ता.
फक्त रस्ता तेवढा, ह्या रस्ता द्यायचा.
नाल्याला बी काय हो का कधी आले केलं ठीक, आम्ही पैसे देत जाऊ थोडेफार साफ केल्या करणाऱ्याला. मंदीच बाई म्हणल्या होत्या पाठवा, पण कोणी आलेलं नाही.
बर.
हम्म.
बघा, मी धाराशिव येथे नगर परिषद आता नि- निवडणूक लागलेली आहे. मी वार्ड क्रमांक एक मध्ये गेलो होतो. तिथल्या काही महिला होत्या आपल्यासोबत, काही पुरुष होते, आपण तिथले काही नागरिक होते आपल्यासोबत. त्यांच्या आपण जाऊन त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांना पाणी येते का नाही येते का, त्यांच्या स्मशानभूमीची अडचण आहे त्यांना, म्हणजे अशा अनेक अडचणी आहेत त्यांच्या, आपण त्यांच्या तोंडून सहित ऐकलेले आहेत. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. हा, आमचं धाराशिव जिल्ह्यातले एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन आवी जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.